अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. महाराजांची पुण्यतिथी निमित्ताने माझे बरेच स्वामी भक्त सप्ताह काळात गुरुचरित्राच्या पारायणाला बसलेले असतील. काही जणांनी प्रहर केले असतील, काही जणांनी याग केले असतील, बऱ्याच जणांना बरेच अनुभव खूप आले असतील. माझ्यापासून तर तुमच्यापर्यंत नेहमी आपल्याला असं असं वाटत असतं की महाराजांची आपल्यावरती स्वामी कृपा व्हावी. माझ्यापासून तर तुमच्यापर्यंत सगळ्यांना खरोखर वाट वाटत असतं की महाराजांची नक्कीच कृपा व्हावी. ज्यावेळेस आपल्या मनात किंवा आपण आपल्याला वाटतं की आपण महाराजांची सेवा करत नसतो, आपल्याला ज्या दिवशी असं वाटलं की आपण महाराजांची सेवा चालू करायला पाहिजे किंवा महाराजांचा स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचे अध्याय पठण करायला पाहिजेत, नित्यसेवा करायला पाहिजे, माळ जप करायला पाहिजे, त्यावेळेसही असं म्हटलं जातं की महाराजांची आपल्यावर स्वामी स्वामी कृपा झालेली आहे. कारण की तो विचार येणंही ते आपल्या नशिबात असलं पाहिजे. जेव्हा आपण स्वामी मार्गात येतो किंवा स्वामी सेवा करतो तेव्हा आपले अनेक प्रश्न नक्कीच सुटत असतात आणि माझ्या बऱ्याच स्वामी भक्तांना बरेच अनुभव नक्कीच आलेले असतील. कोणाकोणाला महाराजांच्या सप्ताह काळात अनुभव आलेले असतील तर त्यांनी नक्कीच कमेंट्स करा आणि नक्कीच अनुभव शेअर करा. महाराजांचं स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ ज्यावेळेस आपण एकशे आठ पारायण आपल्याला वर्षभरातनं नक्कीच आपण आपल्या आयुष्यात करायलाच पाहिजे. ज्या घरामध्ये एकशे आठ पारायण केले जातात त्या घरामध्ये कधीही कोणत्याही गोष्टींची कमी पडत नसते आणि महाराजांचं नेहमी आपल्यावरती स्वामी कृपा होत असते. आपल्याला छोटे मोठेही प्रत्येकदा नेहमी महाराजांचे अनुभव येत असतात आणि अनुभव आल्यावरती आपल्याला ती स्वामी कृपा आपल्याला जाणवत असते. महाराजां महाराज आपल्याला खूप अडचणी देत असतात, दुःख येत असतात, स्वामी नाही देत पण आपल्या आयुष्यात ते नेहमी येत असतात. ज्यावेळेस आपण दुःख कोणाला न सांगता आपल्या महाराजांच्या फोटोसमोर बसून आपले दुःख गोष्ट आपल्या ज्या मनातल्या गोष्टी सांगितल्या आणि आपण एखादी सेवा केली तर नक्कीच त्या आपल्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होत असतात आणि आपलं नेहमी सुखमय आणि आनंदमय जीवन होत असतं. महाराजांची सेवा सेवा मार्गात येणं हेही भाग्यात असलं पाहिजे. ज्यांच्याही भाग्यात असतं त्या त्याच्या वेळेसच आपल्याला स्वामीकृपा होत असते. महाराजांचं अखंड नामस्मरण तुम्ही करू शकतात, महाराजांची सेवा करू शकतात. महाराजांचं स्वामीचरित्र सारामृत ह्या ग्रंथाचे तीन अध्याय तुम्ही रोज पठण केले तर तुमच्या आयुष्यात कधीही कोणत्याही गोष्टीची कधीही कमी पडत नस नसणार.
महाराज नेहमी म्हणायचे, जो माझा नामाचं नामस्मरण करतो ना, मी त्याला आयुष्यभर जपत असतो. म्हणून जेवढं नामस्मरणात ताकद आहे ती कोणतीही सेवा केल्याने हो शक्य होत नाही, तेवढी नामस्मरणाने होत असते. अखंड नामस्मरण ज्या घरात केलं जातं त्या घरामध्ये खरंच कधीही कोणत्याही गोष्टीची खरंच कमी पडत नाही. महाराजांची नेहमी स्वामी कृपा आपल्यावरती होत असते. महाराजांची सेवा करताना किंवा महाराजांचं नामस्मरण करताना आपले जे दोष असतात ते नेहमी निघून निघून जात असतात आणि आपल्या घरामध्ये किंवा आपल्यामध्ये खूप नकारात्मक ज्या गोष्टी असतात त्या निघून सकारात्मक गोष्टी आपल्यात नक्की येत असतात. महाराजांची प्रचिती करण्यासाठी महाराजांच्या मार्गात या, महाराजांची सेवा करा आणि महाराजांचे असे बरेच अनुभव तुम्ही नक्कीच घेऊ शकतात. महाराजांचा आत्ताच आमच्या पुण्यतिथी निमित्ताने असेही काही लोक आहेत की जे सेवा इतकी सुंदर सुंदर सेवा करतात. आता आमच्या केंद्रामध्ये सप्ताह काळामध्ये त्या ताई एक ताई केंद्रात येत येतात, त्या नेहमी प्रहर करण्यासाठी येत होत्या आणि त्या दिवसा त्यांचा जॉब असतो आणि त्या रात्री सात दिवस म्हणजे पूर्ण सहा दिवस आणि सातव्या दिवशी पुण्यतिथीची समाप्ती असते. पूर्ण सहा दिवस सकाळी जॉब करून संध्याकाळी वापस आल्यानंतर जेवण वगैरे करून आठ आठ साडेआठ नऊ वाजेपासून तर सकाळपर्यंत त्या रात्रीचा प्रहर जेव्हा म्हणजे जेव्हा पण आपल्याला प्रहर भेटेल तेव्हाही त्या दोन दोन तास प्रहर करायच्या. कधी कधी तर असं होऊन जायचं की कोणी नाही म्हणजे रात्रीचं बारा एक नंतर सहसा करून तर कोणी जात नसायचं आणि आमचं केंद्र हे महिला केंद्र असल्यामुळे सहसा करून कोणी तिथं पुरुष जास्त जात नाही आणि स्त्रियाच जास्त असतात. तर कधी कधी असं व्हायचं की कधी कोणाला वेळ भेटायचा नाही आणि रात्री एक नंतर सहसा करून महिलांना सोडलं जाणार नाही घरातून, हे तितकंच खरं होतं. आणि म्हणून मग कधी कधी दोन दोन तीन दोन दोन तीन तीन चार चार तास एका जागेवर ती रात्री न झोप लागता, न डोळे न डुलकी येता, न डोळे लागता अखंड स्वामीचरित्र सारामृत असो किंवा वीणावादन असो किंवा नामस्मरण असो, ती ताई सहा दिवसापासून झोपली नव्हती. शेवटच्या दिवशीसुद्धा तिला अजिबात झोप आली नाही. ती त्या प्रहरसाठी नंतर बारा एक वाजेपर्यंत तर आम्ही प्रहर करण्यासाठी होतो. एक वाजता घरी निघून गेल्यानंतर ती ताई बारा म्हणजे एक दीड दोन नंतर बसली असेल तर पहाटेच्या पाच वाजेपर्यंत त्या ताईने प्रहर केले. म्हणजे कोणीच गेलं नाही, अखंड प्रहर करत राहिली होती. आणि त्यानंतर असेही सेवेकरी आहेत की जे अखंड नामस्मरण त्याच्यात प्रहरमध्ये भाग घेत असतात आणि स्वामी सेवा करत असतात. आणि असं झालं की त्याच याच्यातला एक सुंदर अनुभव ताईंनी पण सांगित त्याच ताईंनी सांगितला की एक दिवशी असं झालं की रात्री एक नंतर म्हणजे आम्हालाही नाही समजलं की काय झालं. म्हणजे असं थोडंफार आपण वाचताना आपल्या नॉर्मली थोडासा आपण इकडे बघतो किंवा वाचता वाचता आपल्याला हे होतं, पण बारा वाजेपासून पिवळा सोनेरी प्रकाश हा केंद्रामध्ये पडला आणि पूर्ण पिवळा म्हणजे पिवळा सोनेरी कलरचा जे असतं ना त्या टाईपमध्ये प्रकाश एकदम प्रज्वलित झाला. महाराजांवरती खूप तेज दिसत होतं. आणि त्या आता त्या म्हणत होतं की आम्ही जितके जण प्रहर करत होतो आतमध्ये गाभाऱ्यात दरबारात, तर त्या बा म्हणजे एक दीड वाजेपासून तर आम्ही पहाटेच्या पाच वाजेपर्यंत ज्या स्थितीत होतो त्या स्थितीत होतो. कोणीही कोणाशी बोलत म्हणजे कोणीही कोणाकडे बघत नव्हतं. ज्या अवस्थेत जे बसलेले होते त्या अवस्थेत तसाच दो म्हणजे चार पाच पाच ता पाच सहा तास प्रहर केला असेल असा एक सुंदर अनुभवही त्या पुण्यतिथी दरम्यान आला. आणि नेहमी महाराज अनुभूती म्हणजे अनुभव देत असतात की हम गया नहीं जिंदा आहे, याचा नक्कीच आपल्याला अनुभव येत असतो आणि महाराज नेहमी आपल्याला अनुभव देत असतात. तुम्हाला कोणाला छान सुंदर अनुभव आलेले असतील तर तुम्ही नक्कीच मला शेअर करा आणि नक्कीच सांगा की तुम्हाला कोणकोणते महाराजांचे सप्ताहात अनुभव आले. तर चला मा आजची सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ.